चालाय चालाय चालाय, चकाचक करा एकदम चकाचक गाडी. तर मित्रांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ पण जरा खास होणार आहे, कारण आज आहे भावांनो खंडोनवमी. म्हणजे आमच्या सगळे असं आज सगळे आमचे जे असं सामान विमान आहे, म्हणजे सगळे जे मटेरियल असते, जे कामाचं वस्तू ते सगळे ते पुजत्यात. म्हणजे माझा कॅमेरा असू दे किंवा PC असू दे, सगळं ते पुजत्यात. पहिलं तर मी सगळ्यात पहिला गाडी धुवायला चाललोय, कारण माझी गाडी घाण झाली. ती गाडी धुवायला पहिला ह्याच्यापाशी चालू, मित्रापाशी चाललोय. पहिला गाडी धुणार, मग जरा काय काय ते सगळं पुजून घेणार. आज काही कुठं जाणार नाही, आज मला काय शूट नाही आहे. तर भावांनो, व्हिडिओ शेवट पण बघा. चला. तर गल्ली सगळ्यांनी गाडी पुजल्यात आणि मीच लेट पुजाले. तर पहिला गाडी धुतो. तेव्हा गाडी कसली घाण झाल्या. आज कोल्हापूर गेलतो म्हणून घाण झाली सगळी, सगळी प्रॉपर सगळी घाण झाली. धुवूनच आणतो आता. चला.
नाही नाही.
काय केलं, काय केलं?
हुशार, एक नंबर हुशार आहे.
काय केलं ते तर सांगा.
काय केलं काय सांगा म्हणून.
रिझन तर सांगा.
रिझन सांगा. नाही ते सांगायचं असं आहे, तसं आहे, तसं आहे, असं आहे.
तर अमोलचे बाप्पा मला इथं काय मला ओरडतात. आता रिझन सांगा जरा सगळ्यांना.
काय ओरडतात?
काय ओरडतात?
2000 हप्ता आहे, ते हे आहे.
अहो 2000 आहे, तुमच्याकडे सेकंड गाडी आहे काय?
लाईन लागल्या.
लाईनच लागल्या.
काळात सुद्धा नव्हतं तिथं.
अहो झाली की आता घेऊन गेलेच गाड्या, तुम्ही उशीर गेलाय.
गाडी घेऊन गेल्या तर.
<laughs> कुठली बुक केला गाडी? मर्सिडीज.
तुम्ही बैठक तीच घे.
ती कुठली ही? तर आज शस्त्रपूजा आहे आपली गाडी, म्हणजे शस्त्रपूजाच आहे, काय विषय नाही.
हा.
तर गाडी पहिला दोन सर्व्हिसिंग करतो आणि मग बघूया.
काय हॉटेलला गेलं?
चला. तर आता आलो इथं मित्रापाशी, तर गाडी धुवून घेतो पहिला. चकाचक करा एकदम चकाचक गाडी. गाडी चकाचक झाली आपली क्वालिटी मध्ये, आता भारी दिसायला, चालवायला पण भारी वाटते असं धुतली बितली की गाडी. तर आता सांगलीमध्ये एक शूट होतं आणि ज्या आईला पावसाने सगळा गोळ केला, त्यांनी गेली तिथनं डायरेक्ट घरला चालले, कारण पाऊस आला. आता आम्ही कुठं तर बाहेर निघलो नाही आणि पाऊस आल्या कसं झालंच नाही कधी, म्हणून आता डायरेक्ट घरला चालले. आणि त्यांनी पण पाऊस आला म्हणून गेली. असं शूटचं जरा हे होते, असं काम करायला लागते, कुठलंही काम सोपं नाही आहे. पाऊस मोठा आलाय ना, पहिला घरला होतो. चला. काय त्या मार्या पावसाने पिडले काय, आता कसं काय पाऊस पडला काय कळना वायू काय. आता जरा 5 मिनिटं लेट आलो असून लय भिजलो असतो, कारण आता पाऊस लय मोठा आलाय बा.
पाऊस मोठा म्हणजे मोठा झालाय. काय विषय ह्यो नाही की पाऊस एवढा का पडतोय, भिजतोय भिजतोय ह्याचा नाही, तर विषय कंटेंटच आहे. कारण पाऊस पडलाय घरातच थांबावं लागते, मग काय घरातलेच व्हिडिओ दाखवावं लागतात, मग असा विषय, मग बघत नाही लोक, काय तर नवीन दाखवले तरच बघतात, असा विषय आहे. म्हणून ते पाऊस नको वाटते, बाकी काय विषय नाही. पहिला पाऊस पाहिजे, पहिला आम्हाला पाऊस पाहिजे होता, म्हणजे पाऊस आले की सुट्टी मिळते, बाहेर जायला कामाला गेलो, म्हणजे पहिला कामाला जातो तेव्हा असंच की <clears throat> जरा पाऊस पडू दे, अजून जरा मोठा पडू दे, सुट्टी मिळत्या, दुपार पण पडू दे, नंतर काम मालक म्हणते की येऊच नको, राहू दे आता, डायरेक्ट संध्याकाळी उद्याच ये, असं विषय होणार. शाळेत पण पाऊस पडला की सुट्टी मिळणार, कारण आमची वड्यावर शाळा होती ना, वडा भरतोय डायरेक्ट सुट्ट्याच आठवडाभर. पण आता असं झालंय की पाऊस नको वाटते, कारण का तर काय दाखवायचं कंटेंट, काय दाखवायचं, रोज डेली ब्लॉग करणं म्हणजे चेष्टा नाही आहे, ते टाकायला लागते, असा विषय झालाय. तर आता बघू, थांबला की जरा बाहेर फिरून यायचं. आणि शूट पण आहे मला मिरजेमध्ये आणि सांगलीमध्ये पण आहे. सांगलीत आता जाणं शक्य नाही आहे, कारण त्यांचा अजून फोन आला नाही, कारण त्यांचा फोन येणार होता 3ला, अजून आला नाही. त्यांचा फोन आल्यानंतरच मी जाणार आहे. तर बघूया आता, चला काय विषय होतोय. तर का जरा असं झोपतो झोपतो म्हणजे मोबाईल बघत बसतो. चला चहा दे ना यार जल्दी, ऐसा क्यों करते, चहा देतो. ओय अम्मी, मम्मी, ए मम्मी, मम्मी हो, चहा काय आज भेटत नाही असं वाटायलाय. तर बघूया, आला आला चहा आला, चहा आलाय, चहा आलाय, चहा आलाय. इयू. आणि त्यात बिस्किट घाल. तर मी चहा कसं पितोय माहिती आहे काय, पहिले चहा घेतोय, त्यात वरनं 3-4 बिस्किट टाकतोय आणि हातानं असं किंवा चमच्यानं हे करतोय आणि मग पितोय. ते हाताची टेस्ट यायला पाहिजे असा विषय. वडाप काम असतंय आपलं सगळं. तर चहा आला आपला, चहा पिऊन आपण डायरेक्ट मिरजेत जायला आहे शूटला. तर भावांनो, आपल्याला संध्याकाळचा एक प्रमोशन आलं इथलं. प्रमोशन म्हणजे एकाची रील करायची मंडळाची, तिथं आलोय मी डायरेक्ट. आणि विषय काय झाला माहिती आहे काय, पाऊस पडलेला म्हणून आम्ही आत्ता आलोय, जरा लेट आलोय. मग इथं एक हे येणार आहेत, त्यांचा व्हिडिओ घ्यायचा आहे. तर बघूया आता, चला. तर आमचं नशीब एवढं भारी आहे की आम्हाला इथं आलेलं जेवण पण मिळाले आणि भूक लागली मला, मी बाहेर काहीतरी खाणार होतो, पण इथं आल्यावर आम्हाला जेवण मिळाले, शिरा, भात आणि पापड.
Sampla ki vishy फॉलो करायला लागतंय, काय करायचं नाही.
तर मित्रांनो कसं काय भावांनो, आता इथनं डायरेक्ट आम्ही चाललोय नेमिनाथ नगरला. आता तुम्हाला जास्त काय सांगायची गरज नाही आम्ही तिकडे का चाललोय. तर भावांनो आम्ही चाललोय आज परत दांडिया बघायला, कारण आज लास्ट दिवस आहे, आज लय मोठी लय मजा असते. तर तिकडे आम्ही बघायला चाललोय, आज लास्ट दिवस आहे म्हणून चाललोय, काय विषय नाही. तर चला बघूया आता गर्दी बिर्दी काय विषय आहे, व्हिडिओ शेवट बघा, चला.
काय सोडले सोडले धूर, पिवळा धूर, धूर सोडला तिथं धूर होणार. तर मित्रांनो, लय मजा आली, लय म्हणजे एवढी भारी मजा आली की नाही, एवढा एन्जॉय केले मी आणि आता आपला मित्र भाऊ अनिकेत. एवढी मजा आली आहे दांड्या बिड्या खेळण्यात, दांड्या नाही काय ते गरबा खेळण्यात. आणि विषय काय झाला माहिती काय, व्हिडिओ काय घेतलो नाही कारण का मोबाईल खिशातच ठेवलेलो, म्हणजे जरा आज एन्जॉय करूया म्हटलं जरा, कारण उद्या पण हे करायचं आपण आणि उद्या लास्ट दिवस आहे, उद्या खेळण्यात का नाही बघायचं.
सगळं खोटं आहे.
तर भावानो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, ना काम करा, दादा तुझ्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.